जय श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. रंगीत तालीम या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, हे माझे मित्र अनिल कदम, नमस्कार.
नमस्ते.
तर असल्या कडाक्याच्या उन्हामध्ये थोडंसं शांत वाटावं आणि थंड वाटावं म्हणून आम्ही आज संत कृपा या मंदिरामध्ये येऊन बसलेलो आहे.
मंदिर.
आणि सहजच बोलता बोलता नाही का माझ्या मनामध्ये व्हिडिओ बनवण्याचं डोक्यात आलं विषय. व्हिडिओ बनवण्यासारखे आपल्या डोक्यामध्ये अनेक विषय असतात, परंतु या व्यक्तीबद्दलचा व्हिडिओ बनवताना आम्हाला खरोखरच मनापासून आनंद होतोय. कारण आम्ही दोघं जवळजवळ माझ्या मते दोन हजार सालापासूनचे मित्र आहोत. म्हणजे चोवीस वर्ष मैत्रीला झाले असं म्हटलं तर चालेल. कारण दोघंही जॉबला पुण्याला होतो, परंतु दोघांचा कसलाही परिचय नव्हता. आणि माझं नव्याण्णवला लग्न झालं आणि तुमचं किती साली लग्न झालं?
अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णवला यांचं लग्न झालं. आणि त्या लग्नानंतर आमच्या दोघांची ओळख झाली आणि दोघं आम्ही पुण्याला जॉबसाठी गेलो. आम्ही दोघं एकत्रित राहिलो. तर मित्रांनो, मैत्री किंवा मित्र म्हणून आपण स्वीकारण्यासाठी काही आपले तसे म्हणजे स्वभाव धर्म, आपला काही गुणधर्म, आपल्या काही चालीरीती आणि आपल्या वागण्याची पद्धत, आपल्या बोलण्याची पद्धत आणि आपले आपण करत असलेले व्यवहार, ह्या सगळ्या गोष्टीवर आपली मैत्री टिकत असते, अवलंबून असते. बरोबर आहे का नाही?
अगदी बरोबर आहे.
कारण आमच्या दोघांची आज गेली चोवीस वर्ष मैत्री टिकण्याचं कारण म्हणजे ज्यावेळेला आपण एखाद्याला मित्र म्हणून स्वीकारतो का नाही, तर तो मित्र म्हणून स्वीकारताना त्या माणसाचे काही गुण, काही दोष, या गुणदोषासहित माणसाला स्वीकारलं तरच माणसाची माणसाशी मैत्री होते आणि ती दीर्घकाळ टिकते. तुम्हाला जर यांच्याबद्दल, हे अनिल कदम आज घोगाव येथे जॉबला आहेत, त्यांची तब्येत ठीक नाही, गेले महिनाभर त्यांचा हा उजवा हात दुखतोय, या ठिकाणी दुखतोय, दोन चार ठिकाणी दवाखान्यात जाऊन आले, अनेक औषधोपचार, लेप वगैरे केले, आयुर्वेदिक वगैरे कोर्सेस चालू आहेत त्यांचे. आणि त्यांना भेटण्यासाठी आज मी त्यांच्याकडं आलेलो आहे.
कारण सुखदुःखात जर आपण एकमेकाला भेटू शकत नाही, वेळ देऊ शकत नाही, तर आपण मैत्री या नावाला जागू शकत नाही असं मला वाटतं. आणि त्यांच्याबद्दल जर सांगायचं म्हटलं तर भरपूर किस्से आहेत, पण एक किस्सा सांगतो जो माझ्या आयुष्यातला एक अविस्मरणीय क्षण आहे. एक कठीण प्रसंगी तो आणि मी एकत्रित होतो. तर ज्यावेळेला आम्ही पुण्यामध्ये आकुर्डीला, मित्रांनो, मैत्री म्हणजेच विश्वास. दोघं दहा बाय दहाच्या रूममध्ये दोघांच्या फॅमिली घेऊन एका रूममध्ये राहिलेलो आहे मी, कोणी राहणार नाही. आणि त्यावेळेला मला एक मुलगा आणि यांची मुलगी, बरोबर का, एक एक वर्षाचे असतील. अशा वेळेला आम्ही दोघं त्या रूममध्ये, सिंगल रूममध्ये आम्ही राहिलेलो आहे. आता ही सिंगल रूममध्ये राहत असताना आपण एकमेकाबद्दल नाही का कुठल्या प्रकारचे मनामध्ये कुठल्या प्रकारचं म्हणजे एकमेकाबद्दल मन जर साफ असेल तर माणूस कुठल्याही जागेत कसंही ॲडजस्ट करून राहू शकतो. आणि आम्हीच ते आकुर्डीमध्ये आम्ही दोघंजण आमच्या दोन्ही बायका मुलांना घेऊन एकत्रित राहत असताना अचानकपणे त्यावेळेला, कारण आमच्याकडे पैशाचा जरा असा प्रॉब्लेम होता, जॉब होते दोघांना, पण तेवढी म्हणजे पगार पाणी सगळे कमी असल्यामुळं आम्ही ॲडजस्टमेंट म्हणून तिथे एकत्रित राहिलो होतो. कारण म्हणजे तो अगोदर राहत होता आणि मी नंतर फॅमिली घेऊन गेलो ते. आणि मला विचार पडला की आपल्या एवढ्याशा पगारामध्ये आपण कसं काय हे करायचं. त्यावेळेला मी बजाज फोर्स कंपनीमध्ये कामाला होतो आणि मग म्हटलं आपण दोघे एकत्रित राहू. त्याच्या नाही का माझ्या विनंतीला त्यानं मान दिला आणि त्यानं ॲडजस्ट करून घेतलं आणि आम्ही एकत्रित राहिलो. जास्त काही दिवस राहिलो नाही, परंतु एक अचानक असा प्रसंग आला की माझी बायको पडली आजारी. आता बायको आजारी पडली, खिशात जास्त काही पैसे नाहीत, पुण्यातलं काही जास्त माहिती नाही. अशा वेळेला माझ्या सोबतीला अनिल म्हणजे हा मित्र होता, त्यामुळं मी त्या ठिकाणी अनेक गोष्टींना सामोरे गेलो आणि त्याच्यामुळं मला धैर्य आलं, धाडस वाढलं. कटुप्रसंगात मदत करणारा हा एकमेव माझा मित्र आहे. आणि त्यावेळेला छोट्या दवाखान्यात गेलो तर बायकोला माझ्या न्यूमोनिया झालेला होता, तिला सगळ्या छाती भरलेली होती, कफ वगैरे झालेला होता. आणि छोट्या दवाखान्यात गेलो तर त्यांनी सांगितलं की तुम्हाला या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जावं लागेल. आणि दुसरी गोष्ट त्या सांगितलं की तुम्हाला मोठे हॉस्पिटल भरपूर आहेत, परंतु तुमच्याकडे पैसे लागतील, खर्चाला पैसे असतील तर मोठ्या दवाखान्यात जावा, आणि जर तुमच्याकडे मोठे जर पैसे नसतील तर तुम्ही वायशमसारख्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जावा, उपचार घ्या. रात्री काहीतरी अकरा बाराच्या दरम्यान बघा आम्ही त्या वायशम हॉस्पिटलमध्ये गेलो. माझा मुलगा एक वर्षाचा होता.
आणि तिथं आमच्या बायकोला ॲडमिट केली. तो प्रसंग इतका कटू म्हणजे वाईट अनुभव. तर त्यावेळेला हा माझा मित्र सोबत होता, लक्षात घ्या. तर तो त्या काळात तो कामावर देखील गेला नाही आणि मलाही कामावर जाता येत नव्हतं. आणि त्यांची मंडळी डबा करायची, कधी हा कधी मी, नाही का, तो डबा घेऊन आम्ही यायचो. रोज बसला पैसे लागायचे. आणि मग त्या ठिकाणी एक आठवडाभर बायको आमची ॲडमिट होती, पस्तीस सलाईन झाल्या. डॉक्टरांनी सांगितलं होतं न्यूमोनिया आहे, पाठीत पाणी वगैरे असणार आहे, पाणी काढावं लागेल, अशी ती अवस्था, बिकट अवस्था होती. इकडं गावाकडं आमचे सासरे देखील आजारी होते, कॅन्सरग्रस्त होते आणि त्यामुळं सासरकडून देखील काही मदत मिळेल याची काही अपेक्षा नव्हती. परंतु त्या वाईट घटनेच्या वेळी सोबत सोबतीला असणारा हा माझा मित्र अनिल कदम, आणि त्यामुळं गेली चोवीस वर्ष त्याला काय झालं तर मी धावत असतो, मला काय झालं तर तो धावत असतो. त्याच्या अडचणीला आर्थिक मदत आम्ही एकमेकाला करतो, उसने म्हणून नाही, बुडीत खात्यावर. परंतु हा विश्वास, हा एकमेकाचा आपलेपणा जो आहे ना, तो कसा आहे, जर मी त्याला पैसे मागितले आणि तो एकदा जर काहीतरी म्हटला अरे माझ्याकडे थोडंसं नाही, तर मी त्याच्यावर विश्वास ठेवायचाच. किंवा मी जर म्हटलं त्याला अरे माझ्याकडे थोड्या पैशाचा प्रॉब्लेम आहे, तर त्याने देखील त्याच्यावर विश्वास ठेवायचा. एकमेकाच्या शब्दाला मान द्यायची, एकमेकाची इज्जत राखायची आणि एकमेकाबद्दल काही लपवायचं नाही, एकमेकाबद्दल खरं बोलायचं. अशामुळं आम्ही एकमेकाबद्दल नाही का अजूनपर्यंत तरी बघा म्हणजे एकमत आहोत. आता माणसं जाता जाता पक्ष बदलतात, परंतु आम्ही अजूनही मनानं आणि सर्व काही यानं एकत्रित आहोत, बांधले गेलोय, जोडले गेलोय आणि त्यामुळं गेली चोवीस वर्ष आमची मैत्री टिकून आहे.
अखंड आहे.
आमच्या या दोघांच्या मैत्रीचा मला सार्थ अभिमान आहे. तर अनिल, तुम्ही आता बोला.
मैत्री करायची म्हटलं तर कसं आहे, दोन्ही बाजूनं दोघांच्याकडूनही एकमेकांचे गुण जे आहेत किंवा काही लोकांचे कसं असतंय की काही गोष्टी जुळून येतात, त्याचे विचार माझे विचार एकत्र असतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे निरभ्र, स्वच्छ आणि निपक्षपाती नो नोकरी असावी. मैत्री करत असताना आकाशामध्ये कसं असतंय की स्वच्छ आकाश असतं, कुठल्या प्रकारे त्याच्यामध्ये तीळ मात्र शंका नसते. आणि मित्राची सतत प्रगती व्हावी ही अपेक्षा पाहिजे. मित्रांना आपल्याला काहीतरी द्यावं ही अपेक्षा नसावी की मित्राला आपण काहीतरी दिलं पाहिजे, मित्राच्या मदतीला आपण पडलो पाहिजे आणि मित्र मोठा झाला पाहिजे. मित्राचं पाय खेचायचं नाहीत, मित्र मोठा झाला पाहिजे ही जर अपेक्षा आपली असेल तर आपल्यालाही परमेश्वर काही कमी करू शकत नाही. कुठेही येऊन आपल्याला तो परमेश्वर सतत काहीतरी सहकार्य करत असतो.
थोडेच मित्र असावेत पण चांगले मित्र असावेत आणि ते आपल्याला आत्मीयतेनं स्वीकारणारे असावेत. आपल्या परिस्थितीचा किंवा आर्थिक परिस्थितीचा विचार करून आपल्याबरोबर फक्त कामापुरती मैत्री करणारे नसावेत. हा माझा मित्र असा आहे की पैसा माझ्याकडे असो अगर नसो, कुठल्याही प्रकारच्या अवस्थेमध्ये मला तो साथ देणारच, याची मला पूर्ण गॅरंटी असल्यामुळं तो माझा मित्र आहे. महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काय की विश्वास, विश्वास पात्र पाहिजे. कुठल्याही प्रकारे कुठल्याही प्रकारचा दगा न देणारा, स्वच्छ मनाचा. मनात आलं ना हे तुझं चुकतंय, डायरेक्ट बोलणार, पण ते परत लक्षात राहणार नाही. म्हणजे परत आहे असं स्वच्छ. आणि मैत्री काही कुचकामी नसावी की एखादा पॉईंट आला आणि त्या पॉईंटसाठी ती मैत्री तुटली, नाही नाही नाही, चुकीचं आहे. मित्र केला का नाही, मित्र भाव असतो ना, पाठच्या भावापेक्षा श्रेष्ठ असतो. पाठचा भाव येणार नाही त्याच्या अगोदर हा माझा मित्र माझ्याजवळ येतो कुठला प्रसंग आला तर. अशा प्रकारचा हा मित्र आहे आणि याचा मला सार्थ अभिमान आहे.
तर दोघं तर दोघं आम्ही रोजच एकमेकाला फोनवर बोलतो, कसं काय तब्येत चौकशी करतो.
मैत्री असावी तर अशी.
आजपर्यंत ज्या ज्या वेळेला मी माझी तब्येत बिघडली किंवा आमच्या घरच्यांची तब्येत बिघडली तर तो दवाखान्यात हजर असतो. माझंच काय थोडा आमचा मध्यंतरी भाव देखील माझा वारला, त्यावेळी देखील तो दवाखान्यात माझ्याबरोबर एक रात्रभर मुक्काम केला त्यानं, कृष्णा हॉस्पिटल या ठिकाणी. त्यानंतर आता माझं रंगीत तालीम यूट्यूब चॅनल आहे, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. तर तुम्ही या पाठीमागं मी मूळव्याधबद्दलचे उपचार घेण्यासाठी मिरजेला गेलो तर त्या हॉस्पिटलचं देखील जे काही नाव म्हणजे त्याचं जे काही मला सल्ला, तर अनिलच्या सल्ल्यामुळं मी मिरजेला जाऊन उपचार घेतलेत. मला आता एकदम बरं वाटतंय. आणि त्या उपचारादरम्यान देखील तो माझ्यासोबत होता, त्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला हा दिसेल. तर अशी आमची मैत्री आहे. त्याची थोडासा एक छोटासा व्हिडिओ आम्ही बनवला. आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. असंच आमच्या रंगीत तालीम यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर एक बार एक वेळ नक्की लाईक करत जा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आमचा व्हिडिओ पाहत असाल तर रंगीत तालीम नाव सर्च करून सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.